सर, बरेचसे शेतकरी मित्रांच्या कमेंट व फोन येत होते की पुढील अंदाज कसा राहणार, म्हणजे पुढील 2 दिवसामध्ये वातावरण कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये सक्रिय होणार आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा पाऊस पडणार?
नक्कीच आपण शेतकऱ्यांना मागील रेकॉर्डिंगमध्ये पण सांगितले की पिकांना जीवदान देणारी जी कंडिशन आहे ती ह्या आठवड्यामध्ये आहे.
हां हां.
आणि आज 11 मे पासूनच राज्यात काही काही ठिकाणी जेव्हा जेव्हा सक्रिय होईल तेव्हा तेव्हा एकेरी मुसळधार पाऊस हा बरसणार आहे या काळामध्ये.
हो.
आणि या काळामध्ये कुठल्या भागांना आज 11 मेला सर्वाधिक जास्त जोर राहील हे देखील शेतकऱ्यांपर्यंत ही रेकॉर्डिंग तुम्हाला पोहोचवायची आहे.
हो हो.
आणि जे कोणी ही रेकॉर्डिंग असेल ऐकत असेल कमीत कमी 10-12 शेतकऱ्यांना तरी ती पाठवायची आहे व्हिडिओ स्वरूपामध्ये. ठीक आहे.
हां.
तर आता बघा, आजचा 11 मेचा जो प्रभाव आहे तो कन्नड सिल्लोडच्या काही भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा बरसणार आहे. बुलढाण्याच्या देखील पश्चिम, दक्षिण, उत्तर भागांमध्ये पाऊस हा भाग बदलत, आजची व्याप्ती जरी कमी असली पण जिथे बी बरसेल तिथे हा मुसळधारच बरसणार आहे.
हां हां.
स्थानिक स्वरूपाचं वातावरण नाशिक दक्षिण भागामध्ये सुद्धा लवकरच अपडेटमध्ये पाहायला मिळणार आहे, कारण की इथे सुद्धा आज सिन्नरपट्ट्यामध्ये इथे वातावरण सक्रिय होणार आहे आणि पावसाची जी धुमाकूळ परिस्थिती आहे ती आजपासून स्टार्ट होते.
हो. हां.
संध्याकाळच्या वेळेला सुद्धा घनसावंगी, जालना, भोकरदन ह्या भागात सुद्धा याचं आगमन होईल आणि कंडिशन खूप खराब राहील. गरमीची लेवल सुद्धा चांगली राहील. ऊन मागील 5-6 दिवसात जेवढं कमी झालं होतं ते आज आपल्याला वाढलेलं पाहायला मिळणार आहे.
हो हो.
लातूर जिल्ह्यात सुद्धा आज वातावरण खूप खराब आहे, खूप पावसाची कंडिशन राहणार आहे. आजच्या रडारवरती आपण एक एक जिल्हा जर सांगायचं म्हटलं तर थोडा वेळ लागेल, पण सगळे शेतकऱ्यांना माहिती पोहोच मिळेल.
हां.
तर बघा, आज नाशिक जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी, पुणे वगैरे भागात देखील स्थानिक लेवलला काही ठिकाणी, अहिल्यादेवीनगर परिसरातही काही ठिकाणी हा पाऊस असणार आहे. काही ठिकाणी हा यासाठी म्हणतोय कारण की आजचा पाऊस जरी सर्वदूर नसला पण जिथे जिथे सुरुवात होईल तिथे तिथे तो चांगलाच होणार आहे.
हां हां हां.
छत्रपती संभाजीनगरच्याही पैठण, गंगापूर काही ठिकाणी, तर कन्नड, सिल्लोड बऱ्याच ठिकाणी हा पाऊस असणार आहे. रात्रीच्या वेळेला म्हणजे ऐन संध्याकाळच्या पिरियडमध्ये जालना, माजलगाव पट्टा, परभणी, परळी या भागामध्ये, सेलू, परभणी, मंठा या भागामध्ये विजांच्या कडकडाटामध्ये पाऊस सुरू होईल. त्यानंतर तुळजापूर, सोलापूरच्या काही भागांमध्ये हा पाऊस सुरू होईल. बारामतीमध्ये मोजक्या ठिकाणी ही कंडिशन पाहायला मिळेल. जळगावमध्ये सुद्धा आजची कंडिशन आहे, खराब वातावरण आहे, पाऊस देखील होईल. अकोल्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी हा पाऊस होणार आहे. आपल्या हिंगोली आणि या भागांमध्ये येत्या 2 दिवसाच्या आत कोणत्याही क्षणी हा पाऊस होईल. आजच्या आणि उद्याच्या दिवस वातावरण हे स्थानिक लेवलला वाढत जाईल.
आणि सर, या पावसामध्ये काही आपले गारपिटीची शक्यता वगैरे आहे काही?
नक्कीच काही काही ठिकाणी टेम्परेचर जर पाहिलं आणि गरमीची लेवल जर पाहिली, कारण की गारपिटीसाठी ह्या दोन गोष्टी पोषक असतात, ह्या गोष्टी होणार आहेत. काही काही ठिकाणी शेतकऱ्यांना सतर्क राहायचं आहे. गारपिटीचे रडार जे आहे ते समजून आणि उमजून येत नसतात, त्यामुळे आपण ज्या जिल्ह्यांची माहिती दिली आहे त्या जिल्ह्यांना सतर्क राहायचं आहे. त्या जिल्ह्यांची नावं देखील सांगण्याचा प्रयत्न करेल की गारपिटीच्या बाबतीमध्ये छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला हे भाग काही काळानंतर दिसणार आहेत.
हां.
त्यानंतर नाशिकमध्ये सुद्धा गारपिटीची भीती सर्वाधिक जास्त राहणार आहे.
हं.
आणि या रेकॉर्डिंगचं पूर्तता पूर्ण करण्यापेक्षा एक महत्त्वाचा सल्ला असा असणार आहे की ठाकरे सर तुम्हाला चांगलं माहिती आहे आणि तुम्ही स्वतः मला एक असे यूट्यूबर वाटतात की जो प्रश्न तुम्ही शेतकऱ्यांच्या वतीने विचारताय तो म्हणजे मान्सून एवढ्या घाईमध्ये येतोय आणि याला अडथळा आहे का?
हो. हो.
तो अडथळा आपण आज क्लिअर केला आहे, तो अडथळा आपण आज डिक्लेअर करणार आहेत. आपण हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेतला तरी चालेल. त्या अडथळा म्हणजे एक सायक्लॉनिक सिस्टीमचा अडथळा आहे, मान्सून भरकटणारा अडथळा आहे.
हं, हं. हं.
शेतकऱ्यांना ह्या बाजूंचा पूर्ण आणि प्रात्यक्षिक रूपामध्ये हा पण ग्राफिकच्या माध्यमातून देखील दाखवणारी कंडिशन आहे, त्यामुळे हा देखील अडथळा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा.
हां, हां.
तर आता पूर्वी आता उद्याची जी तारीख आहे 12 तारीख, ही नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागांमध्ये गारपीटचं सदृश्य वातावरण ते अति मुसळधार पावसाचे आहे.
हो. हं.
तर उद्यासुद्धा अहिल्यादेवीनगर परिसरामध्ये पाऊस असेल, आजही 11 मेला आहे. त्यानंतर जालना, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव हे भाग आहेत. सध्या सचिन सर हे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा, काही ठिकाणी विदर्भ अशा पद्धतीची कव्हरिंग करीत असला, पण पूर्व विदर्भ आणि पूर्व जे भाग आहेत हिंगोलीपासून वाशिमपासून खालचे ह्या भागांना तो सध्या तरी आजच्या 11 आणि 12 मेला कमतरता दाखवत जरी असला तरी कालांतराने 13-14ला हा जास्त प्रभाव टाकणार आहे.
हां.
या काळामध्ये सुद्धा इथे वातावरण गारपिटी सदृश्य तर काही ठिकाणी मुसळधार सदृश्य राहणार आहे.
हं, हं.
आता या रेकॉर्डमध्ये अजून एक महत्त्वाचा पॉईंट सांगतो, ज्याचा मी उल्लेख माझ्या स्वतःच्या चॅनलवरती केला आहे, फेसबुकवरती तुम्ही तोडकर हवामान अंदाज सर्च करा तिथेही केलेला आहे, की ज्या शेतकऱ्यांचं पाणी टंचाई असलेला भाग जो आहे तसे ते पाणी टंचाई सगळीकडे आहे, पण पश्चिम महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादकांना, मराठवाड्यातल्या ऊस उत्पादकांना हा पाऊस दिलासा देणार आहे.
हं. हो. हं.
करपलेल्या भागांमध्ये शेतकऱ्यांना काही ठिकाणी, सर्वदूर तर नाहीये, पण बऱ्याचशा 60% भागांना तरी हा दिलासा देईल, कारण की मुसळधारीचं प्रमाण या पावसामध्ये बरंच आहे.
हां, हां. आणि सर आपण यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं आपल्या चॅनलच्या माध्यमातून की मान्सून लवकर येणार आहे. तर सर मान्सूनविषयी काही अपडेट देणार का तुम्ही शेतकऱ्यांना?
नक्कीच आपण त्याविषयी बोललोय की मान्सून जरा लवकर येईल, पण घाईत येणारी जी गोष्ट आहे ती तोंडावर पडल्याशिवाय राहणार आहे.
हं.
मॉडेलनुसार एक मोठी भरकटण्याचे चान्सेस देखील याच्यामध्ये दिसत आहेत, पण त्याचा उल्लेख आजच्या रेकॉर्डिंगमध्ये नकोय, कारण की येणारा अवकाळी खूप मोठा आहे, त्याबाबत देखील शेतकऱ्यांना कळलं पाहिजे.
हं.
आणि एक स्पेशली व्हिडिओ मान्सूनला कुठला अडथळा आहे असं थंबनेल जर टाकलं तुम्ही तर शेतकऱ्यांना समजून जाईल, त्याच्यावरती स्पेशली आपण मान्सूनबद्दल बोलूयात, वाटल्यास संध्याकाळी याच्यावरती विश्लेषण करूयात. पण आजच्या ह्या रेकॉर्डिंगमध्ये शेतकऱ्यांना फक्त एवढंच समजून सांगू द्या की येणारा जो काळ आहे आजच्या तारखेपासून हा वादळी पावसाचा आहे. आणि कोणी म्हणेल की आमच्या जिल्ह्याची कंडिशन काय आहे, तर बघा आज 36 जिल्ह्यांची जर आपण स्पेशली तालुक्यानुसार सांगायचं म्हटलं तर 36 मिनिटाच्या पलीकडे हा रेकॉर्ड जाईल.
हो.
फक्त समजून घ्या की आज पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र म्हणजे खानदेश, नाशिक जे भाग आहे त्यांना हा पाऊस आहे. विदर्भातही बुलढाणा वगैरे भागात अकोल्यापर्यंत मजल आहे.
हं, हं.
उद्याची 12 तारीख नाशिकपासून सुरुवात करेल आणि लवकर सुरुवात करेल. विजांच्या कडकडाट गडगडीचं प्रमाण आहे, ही अशी कंडिशन आहे. सांगली सोलापूरपर्यंत मजल जरी असली तरी हा काळ यांना थोडा वेळ आहे. 12 तारखे आणि 13 तारखेच्या काळामध्ये हा पाऊस जाईल, पण तत्पूर्वी हे स्थानिक लेवलला ही कंडिशन आहे.
हं.
आज जालना वगैरे भागामध्ये हा पाऊस असणार आहे. तुम्ही मेन मेन कमेंट म्हणजे तुम्ही कुठल्या जिल्ह्यातनं आहात हे कमेंटच्या माध्यमातून सांगत चला, जेणेकरून तुमच्या भागाचा सर्वाधिक अधिक जास्त कमेंट असलेल्या भागांचा उल्लेख आपण सुरुवातीपासून करूयात.
Okay okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.
हो.